नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. 2 दिवस शिर्की येथे रंगणार प्रीमियर लीगचा थरार. एफ ग्रुप शिर्की आयोजित शिर्की प्रीमियर लीगचे आयोजन 22 मार्च आणि 23 मार्च रोजी करण्यात आले असून या प्रीमियर लीगमध्ये शिर्की गाव संघ सहभाग घेणार आहे. ही स्पर्धा स्वर्गीय श्यामलाताई पाटील क्रीडानगरी शिर्की येथे होणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठी शिर्की तंटामुक्ती अध्यक्ष शेखर पाटील आणि एफ ग्रुपचे सदस्य सिद्धार्थ पाटील, प्रणय पाटील, देवेंद्र पाटील, सूरज पाटील, अमर पाटील, समाधान थळे, सागर पाटील, गिरीश म्हात्रे, विनीत पाटील, पुरुषोत्तम पाटील, जगदीश पाटील, पाटील, पुरुषोत्तम पाटील, कुणाल पाटील, हर्ष पाटील आणि उद्धव पाटील अधिक मेहनत घेत आहेत. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.